केंद्र सरकारच्या प्रस्तावित वाढवण बंदराला थेट समृद्धी महामार्ग जोडण्याच्या हालचालींना आता वेग आला आहे. वाढवण बंदर ते मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरील तवा चारोटी असा 35 किलोमीटरचा कंटेनर वाहतुकीसाठी नव्याने महामार्ग उभारला जाणार असून हाच महामार्ग पुढे आता चारोटी इगतपुरी असा वाढवला जाणार असल्याचा प्रस्ताव समोर आला असून यामुळे वाढवण बंदर थेट समृद्धी महामार्गाला जोडलं जाणार आहे. चारोटी तवा ते इगतपुरी असा 125 किलोमीटर लांबीचा महामार्ग तयार झाल्यास इगतपुरी ते वाढवण बंदर हे अंतर अवघ्या 1.5 ते 2 तासात पार करता येणार असल्याने या बंदरासाठी हा मार्ग महत्त्वाचा समजला जातोय. इगतपुरी चारोटी प्रस्ताव लवकरच शासनाकडे मंजुरीसाठी पाठवण्यात येणार असल्याची माहिती समोर आली आहे.